तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं आता भाताची लागणी झाल्यानंतर ना काय होतं की आपलं जे भात लावलं जातं तेव्हा ते उपटून आपण रोपं बनवलेले असतात आणि ती रोपं उपटून आपण प्लॉटमध्ये लागवड करतो. तर ती लागण केल्यानंतर काय होतं की आपलं भात पडतं पिवळं. आता इथं बघू शकता हे भात कसं रोपं लावल्यानंतर पिवळं पडलेलं आहे. तर या अशा पद्धतीनं तुमचं सुद्धा जर भात पिवळं पडलं असेल तर यासाठी काय करायचं मित्रांनो, तर या पिवळ्या पडलेल्या भातासाठी आपण याच्यामध्ये झिंकचा कमतरता आहे मित्रांनो, आणि झिंकचा जर वापर केला तर आपण लागवड झाल्यानंतर ना सात ते आठ दिवसांमध्ये या अशा भातावरती जर झिंकचा वापर केला तर झिंक काय करतं काम, तर या भाताचं जे ताण पडलेलं आहे उपटल्यानंतर जो तो ताण पडतो आपल्या भातामध्ये, ताण पडल्यामुळे ते ट्रेसमध्ये जातं आणि ट्रेसमध्ये गेल्यानंतर ना अशा पद्धतीनं स्कॉर्चिंग येतं, पिवळं पडतं भात. तर हे काढण्यासाठी झिंकचा वापर केला जातो. पण झिंक नुसतं तुम्ही झिंक वापरणार आहे का, तर झिंक नुसतं वापरू शकत नाही, तर झिंक सोबत खतं सुद्धा वापरली पाहिजेत. आता ही खतं वापरत असताना मित्रांनो सर्वात मोठी चूक करतात शेतकरी मित्र की झिंक सल्फेट जे आहे, झिंक हे आपण इतर खतांबरोबर एन पी के घटक असणार किंवा डी ए पी असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल, अशा पद्धतीचे एन पी के घटक असणाऱ्या खतांसोबत वापरल्यानंतर ना त्याच्यामध्ये भांडण होतं, म्हणजे असं म्हणतात ना ते क्रॉस आहेत आणि त्यांच्यासोबत झिंक आपण नाही वापरलं पाहिजे की ते आपल्या पिकाला तेवढ्या पद्धतीनं लागत नाही आणि आपल्याला नुकसान होतं मातीचं आपल्या. त्यामुळे झिंक वापरत असताना मित्रांनो युरिया सोबत वापरायचं, पण एन पी के सोबत मित्रांनो झिंक वापरायचं नाही. आणि झिंक वापरत असताना त्याच्यामध्ये पण दोन प्रकार येतात, तेहतीस टक्के आणि एकवीस टक्के. अशा तेहतीस आणि एकवीस टक्के झिंक असणाऱ्यामध्ये आपण जर तेहतीस टक्के वापरत असू तर एकरी आपण पाच ते सात किलोपर्यंत वापरलं पाहिजे आणि जर एकवीस टक्क्यातलं वापरणार असू तर आपण दहा किलोपर्यंत झिंक वापरलं पाहिजे. आणि झिंक वापरत असताना मित्रांनो झिंक सल्फेट फॉर्म्युला असणार आपण वापरलं पाहिजे, झिंक सल्फेट असं उल्लेख असणारच आपण वापरलं पाहिजे. आणि त्याच्यासोबत आपण जर एकरी पस्तीस ते चाळीस किलो युरिया घेतला आणि अशा आपल्या पिवळ्या पडलेल्या भाताला सात ते आठ दिवसांच्या पुढे जर टाकलं, त्याच्यामध्ये आपल्या भातामध्ये असा जर ट्रेस पडला असेल, भात जर पिवळं पडलं असेल तर असं पिवळं पडलेल्या भातातून आपलं भात हिरवगार होण्यासाठी आणि चांगली वाढ होण्यासाठी आपली मदत होणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही सुद्धा लागण झाली असेल तर सात ते आठ दिवसांमध्ये अशा पद्धतीनं झिंक सल्फेटचा युरिया मार्फत वापर करणं विसरू नका, म्हणजे तुमचा प्लॉट सुद्धा चांगला येईल, त्या ट्रेसमधून बाहेर निघेल आणि तुमचा प्लॉट वाढीसाठी चांगला लवकर सुरुवात होईल. तर माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच इथून पुढे भाताचं संपूर्ण शेड्यूल, फवारण्या कोणत्या केल्या पाहिजेत हे संपूर्ण तुम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी कळत जाईल. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.